परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकतीस ऑगस्ट. नाम स्मरे निरंतर. नामदेव महाराज म्हणतात, परेहुनी परते घर तेथे राहू निरंतर, सर्व सत्ता आली हाता नामयाचा खेचर दाता. नामदेव महाराज म्हणतात, सद्गुरूंच्या कृपेने नाम घेता घेता ते परावाणीच्याही पलीकडे पोचले आणि आता निरंतर तिथेच मी वास्तव्य करतो आहे. शास्त्रामध्ये वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा या चार वाणी सांगितलेल्या आहेत. वैखरीने नाम घेणे याचा अर्थ मुखाने नाम घेणे. असा नामोच्चार करता करता वाणी आपोआप थांबते आणि मनामध्ये नामस्मरण सुरू होते, म्हणजे ते मध्यमेमध्ये जाते. त्या पुढच्या स्थितीत ते हृदयात खोलवर जाऊन पोहोचते. याला पश्यंतीतून नाम घेणे असे म्हणतात. याही पुढे जाऊन नाम नाभिस्थानापासून स्फुरायला लागते. नाभिस्थानापाशी सगळ्या भावभावनांच्या, शब्दांच्या स्फूर्तीचे मूळ असते. या नाभिस्थानापासून सहजच नाम स्फूर्ते आहे अशी भावना दृढ होणे हे परेतून घेतलेले नाम. हळूहळू ते नाम परेच्याही पलीकडे जाते आणि परमात्म स्वरूपाशी एकरूपता साधते. अत्यंत श्रद्धेने, भावपूर्णतेने समजून घेऊन नाम घेता घेता परेहूनी परते घर इथपर्यंत आपणही पोहोचू शकतो. त्यासाठी नामाच्या दीर्घ बैठकीचा दृढ निश्चय करून बसावे. शरणागत भावाने सद्गुरूंना मनोमन नमस्कार करावा. प्रथम वैखरीने नाम घ्यावे. समजा भगवान श्रीकृष्णांचे नाम आपण घेत आहोत तर मुखाने श्रीकृष्ण श्रीकृष्ण असा उच्चार करावा. मनामध्ये मात्र मी परमात्म्याशी म्हणजे श्रीकृष्णांच्या मूळ स्वरूपाशी एकरूप आहे असा भाव धरण्याचा प्रयत्न करावा. अर्धा पाऊण तास असे वैखरीने नाम घेतल्यानंतर वाटेल की आता मनोमन श्वासावर श्रीकृष्ण श्रीकृष्ण असा जप करू. मग परमात्म्याशी एकरूपतेची भावना तशीच दृढ ठेवत हा जप सुरू होतो. श्वास घेताना श्रीकृष्ण, मग किंचित काळ श्वास रोखून धरला, त्यावेळी मी आणि परमात्मा एक अशी भावना. सहज श्वास सोडताना पुन्हा मनोमन श्रीकृष्ण हे नाम आणि परमात्मा भावना. हे झाले मध्यमेतून घेतलेले नाम.
काही काळाने श्वासावर नाम घेणेही थांबेल व सहजतेने ते हृदयात चालू राहील. श्रीकृष्ण श्रीकृष्ण असे हृदयात शब्दविरहित स्मरण, मधूनच विचाररहितता आणि परमात्म्याशी तदाकारता. हृदयातून येणारे हे नाम म्हणजे पश्यंतीतून येणारे नाम. असे हृदयपूर्वक नाम घेता घेता कोणा एखाद्या भाग्यवंताचे नाम परेपर्यंत पोहोचते, म्हणजे ते नाभिस्थानापासून आपोआप स्फुरत राहते. याचवेळी परमात्म्याशी एकरूपतेचा भाव देखील दृढ असतो. खूप शांत, आनंदमय आणि समाधानकारक स्थिती या नामाने प्राप्त होते. सद्गुरु कृपेने हळूहळू हे नाम परेच्याही पलीकडे जाते. अशावेळी नामाचे स्फुरणही थांबते आणि केवळ परमात्म्याच्या अस्तित्वाची भावना तेवढी शिल्लक राहते. नामस्मरणाच्या या अंतिम पायरीवर परमसमाधान लाभते. अतिशय अंतरंग अशा नामस्मरण साधनेचे हे वर्णन आहे. रामकृष्ण नामी उन्मनी साधली असे ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात वर्णन करतात. ते नामस्मरण हेच आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.